नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. अनिरुद्ध पाटील यांच्या निवेदनाची दखल घेत नायब तहसीलदारांनी दिले आदेश. 31 डिसेंबर 2011 पूर्वी राज्य सरकारच्या जमिनीवर झालेली अतिक्रमणे नियमित करून त्याच व्यक्तींना जमिनीचे मालकी हक्काचे पट्टे देण्याची मोहीम महसूल सप्ताहानिमित्त राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी हाती घेतली आहे. त्याचाच भाग म्हणून नगरपालिकेचे माजी गटनेते अनिरुद्ध पाटील यांनी नगराध्यक्ष प्रीतम पाटील यांच्या उपस्थितीत पेण तहसील कार्यालयात निवेदन सादर केले आहे. या निवेदनाची दखल नायब तहसीलदार प्रसाद कालेकर यांनी तातडीने घेतली. शिवाजीनगर सर्वे नंबर 217/12 आणि रोहिदास नगर सर्वे नंबर 1709 यांच्यावर अतिक्रमण केलेल्या 2011 पूर्वी राहणाऱ्या कुटुंबियांना त्वरित जमिनीचे मालकी हक्क सर्वे करून असे आदेश पंडित राठोड, महसूल अधिकारी आणि भूमिलेख अधिकारी धवन यांना दिले आहेत. नगराध्यक्ष प्रीतम पाटील आणि अनिरुद्ध पाटील यांच्या समयसूचकतेमुळे बेघर असलेल्या कुटुंबियांना हक्काचे घर मिळून जाईल. यावेळी निवेदन देण्यासाठी नगराध्यक्ष प्रीतम पाटील, माजी गटनेते अनिरुद्ध पाटील, माजी नगरसेवक जनार्दन जाधव, नगरसेवक अजय क्षीरसागर, नगरसेवक संतोष पाटील, रवींद्र म्हात्रे, प्रभाकर पाटील यांच्यासह युवक कार्यकर्ते उपस्थित होते.
निवेदन देण्यासाठी आलो आहोत की 2011 पूर्वीपासून पेण शहरातील शिवाजीनगर असेल, रोहिदास नगर असेल, येथे बांधलेली जी घरं आहेत, 2011 पूर्वीची शासकीय जागेत बांधलेली ही घरं कायम करण्यात यावी. ही घरं जर कायम करण्यात आली तर ह्या सगळ्या नागरिकांना बेघर होण्यापासून शासन त्यांच्या पाठीशी उभा राहील. त्यामुळे शासनाने या लोकांना 2011 पूर्वी बांधलेल्या या सर्व घरांना म्हणजे नियमित करण्यात यावी, ही विनंती करण्यासाठी, हे निवेदन शासनाला देण्यासाठी आज आम्ही सर्वजण तहसील कार्यालयात आलोय आणि हे निवेदन तहसीलदारांना दिलं.
तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.